जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर डिप्लोमा इंजिनिअरिंग पास झाला असाल तर तुमच्यासाठी हिंदुस्तान पेट्रोलियम म्हणजेच एच पी सी एलमध्ये ज्युनियर एक्झिक्युटिव्ह पदासाठी भरती निघलेली आहे. तर या भरतीसाठी तुम्हाला तीस हजार ते एक लाख वीस हजार इतकं पेमेंट तुम्हाला इथे भेटणार आहे. तर या भरतीसाठी आपण सर्व माहिती बघणार आहोत, म्हणजे तुमची पात्रता काय असणार आहे, एज लिमिट काय आहे, पदे कोणती आहेत, ब्रँच कोणती असणार आहे याची ही सर्व माहिती मित्रांनो आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला अर्ज करताना कोणतीही अडचण येणार नाही. तसेच मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच भरतीसंबंधी, योजनेसंबंधी सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहतात. तर मित्रांनो, बघूया आपण सर्व डिटेल्स सविस्तरमध्ये. तर मित्रांनो, इथे बघू शकता हिंदुस्तान पेट्रोलियमकडून एक नोटीस जाहीर केलेली आहे, प्रसिद्ध केलेली आहे. तर त्या नोटीसमध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण सविस्तर बघणार आहोत स्टेप बाय स्टेप. तर आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, इथे बघू शकता इम्पॉर्टंट डेट्स, म्हणजे ज्यामध्ये तुमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे त्याची तारीख बघा, सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीस यावेळी तुम्ही इथे ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता. सेम मित्रांनो, पोझिशन बघा, ज्युनियर एक्झिक्युटिव्ह मेकॅनिकलसाठी तुम्हाला तीस हजार ते एक लाख वीस हजार इतकं तुम्हाला पेमेंट मिळणार असून याच्या वॅकेन्सी आहेत मित्रांनो अकरा आणि मॅक्सिमम वर्ष लागणार तुमचे तर पंचवीस वर्ष असेल तुम्ही इथे ॲप्लिकेशन करू शकता. आणि यासाठी तुम्हाला क्वालिफिकेशन आहे मित्रांनो तीन वर्षाचा रेग्युलर डिप्लोमा इथे तुम्हाला इथे कंप्लीट केलेला असलं पाहिजे. सेम मित्रांनो, ज्युनियर ज्युनियर एक्झिक्युटिव्ह इलेक्ट्रिकलसाठी तुम्हाला तीस हजार ते एक लाख वीस हजार इतकं तुम्हाला स्टायपंड भेटणार असून याच्या वॅकेन्सी आहे सतरा, एज लिमिट मित्रांनो आहे पंचवीस आणि यासाठी सेम रिक्वायरमेंट तुमची इथे तीन वर्षाचा डिप्लोमा पासआउट असलं पाहिजे. आता ज्युनियर एक्झिक्युटिव्ह इन्स्ट्रुमेंटसाठी तुम्हाला ॲज it is तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. तुमचं वय, तुमची वॅकेन्सी फक्त चेंज आहे त्याच्यामध्ये केमिकलसाठी पण. आणि जे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह फायर सेफ्टीसाठी तुम्हाला वय मित्रांनो पंचवीस वर्ष असणार आहे आणि याच्यासाठी तुम्हाला any science graduate plus diploma in fire safety याच्यामध्ये तुमचं इथं डिप्लोमा कंप्लीट झालेला असला पाहिजे तर तुम्ही इथे क्वालिफाय होऊ शकता. तर मित्रांनो, आपण इथे पोझिशन आणि तुमचे इम्पॉर्टंट डेट्स बघितलेले आहेत. तर नेक्स्ट पॉईंट आहे आपला डिप्लोमा इंजिनिअरिंग फंक्शन्स. याच्या याच्यामध्ये मेकॅनिकलमध्ये तुम्ही जर डिप्लोमा पासआउट झाला असाल तर तुम्हाला इथे जे सर्टिफिकेट लागणार आहे ते मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं लागणार आहे, eligible diploma mentioned diploma certificate. आणि इलेक्ट्रिकलमधून तुम्ही झाला असाल तर तुम्हाला इलेक्ट्रिकल सर्टिफिकेट, इन्स्ट्रुमेशनमध्ये झाला असाल तुम्हाला इन्स्ट्रुमेशन प्लस तुमचं instrumentation and control, instrumentation and electronics engineering याचे सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागणार आहेत. केमिकल असेल तर केमिकल इंजिनिअरिंग प्लस तुमचं केमिकल टेक्नॉलॉजी आणि फायर सेफ्टीमध्ये असेल तर तुमचं फायर सेफ्टी सर्टिफिकेट तुम्हाला इथे रिक्वायरमेंट आहे मित्रांनो. तर नेक्स्ट पॉईंट आहे मित्रांनो, ऑल पोझिशनसाठी तुम्हाला जे तुम्ही तुम्हाला डिप्लोमाला जे मार्क्स पडलेले आहेत किती मार्क्स तुम्ही इथे क्वालिफाय होण्यासाठी लागणार आहेत ते बघा.
याच्यामध्ये minimum degree minimum marks of U R आणि O B C E डब्ल्यूसाठी तुम्हाला सिक्स्टी पर्सेंट जर तुम्ही असाल, साठ पर्सेंट जर तुम्हाला पडले असतील तर तुम्ही ते open O B C E W S कॅटेगरीमध्ये तुम्ही ते पा क्वालिफाय होऊ शकता. आणि जर तुम्हाला मी मित्रांनो एस टीमध्ये एस सी एस टीमध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला इथे पन्नास टक्के जर पडले असतील तरीसुद्धा तुम्ही इथे पासआउट होऊ शकता, क्वालिफाय होऊ शकता. तर मित्रांनो, तर थर्ड पॉईंटमध्ये शॉर्ट लिस्टिंगमध्ये तुमचे सिलेक्शन प्रोसिजर आहे यूज केलेले आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये तुमचे सी बी टी वन होईल, टेस्ट होईल, त्यामध्ये तुमचं group task, group decision, skill test, personal interview, pre enrolment, medical examination, physical fitness, efficiency test अशा पद्धतीने तुमचे ते टेस्ट केले जातील. तसेच मित्रांनो, ज्या सी बी टी टेस्टसाठी तुम्हाला कम्प्युटर बेस्ड एक्झामसाठी तुम्हाला जनरल ॲप्टिट्यूड विचारले जाईल. तसं तुमचं इथं टेक्निकल सपोर्ट म्हणजे तुमचं टेक्निकल जे नॉलेज आहे डिप्लोमाचं त्याच्या रिगार्डिंग तुमचं सिलेबसनुसार तुमचं क्वेश्चन विचारले जातील मित्रांनो, एज्युकेशन लेवलनुसार. तर अशा पद्धतीने इथे सर्व माहिती तुम्हाला इथे दे दाखवलेली आहे. आता याच्यामध्ये पे स्केल आपण बघितलेलंच आहे मित्रांनो, तीस ला तीस हजार ते एक लाख वीस हजार तुमचे ते पेमेंट असून तुमच्यावर कंपनी मित्रांनो दहा पॉईंट अठ्ठावन्न लाख रुपये इथे तुमचे इन्व्हेस्टमेंट करणार आहे. तर यांची कॅपॅसिटीज दाखवलेली आहे अप्रॉक्समध्ये. तर बघू शकता अशा पद्धतीने इथे भरती निघलेली आहे हिंदुस्तान पेट्रोलियमकडून. तर लवकर लवकर या भरतीसाठी ॲप्लिकेशन करा. डिप्लोमा लेवलची भरती निघलेली आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला जे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे याच्यामध्ये फी दाखवलेली आहे. जर तुम्ही मित्रांनो O B C O U आरमधून जर कॉलेज येत असाल तर तुमच्यासाठी इथे तुमचं एस सी एस टीमध्ये तुम्ही असाल तर पेमेंट फी याच्यामध्ये एकशे ऐंशी प्लस म्हणजे चार्जेस, म्हणजे तुमचे इथे जर ओ बी सी यू आरमध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला एक हजार एकशे ऐंशी रुपये इथे तुमचं रिक्वायरमेंट आहे फीची. आणि जसं तर मित्रांनो एस सी एस टीमध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला इथे कोणतीही फी भरायची आहे मित्रांनो, कोणतीही फी भरायची नाही याच्यामध्ये. तर लवकर लवकर या भरतीसाठी ॲप्लिकेशन करा. तर मित्रांनो, अशा भरती संबंधी योजनेसंबंधी सर्व अपडेटसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणारे सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहतात. तर मित्रांनो, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.